अस्त्र करायचं. भगवंता एकदा मला भेट अस्त्र तुम्ही त्या ठिकाणी द्या भगवंता, असं अभंगाद्वारे महाराज अस्त्र त्या ठिकाणी सुंदर आमचे कोण त्या ठिकाणी अस्त्र परसोबा महाराज अस्त्र गायनामधून काकडा भंगामधून भगवंताला आळवणी महाराज करत होते.
तू चिउदोयणी समस्ता मुचे अज्ञान पळत ज्ञान प्रकाशे जीवन मुक्त सुखे विचरू जगी.
हो महाराज अस्त्र त्या ठिकाणी उन्हाळे महाराज हा असणारा अंधकार या हृदयामधील अंधकार अस्त्र दूर करून महाराज अस्त्र तुम्ही त्या ठिकाणी ज्ञानाचा प्रकाश अस्त्र त्या त्या ठिकाणी आम्हाला अस्त्र दाखवा आणि आमचं जे काही महाराज अस्त्र दुःखी ते जीवन आहे ना भगवंता सुखमय त्या ठिकाणी तुम्ही करा म्हणून राहिले.
आ तू चौदोयणी समस्ता मुचे अज्ञान पळत ज्ञान प्रकाशे जीवन मुक्त सुखे विचरू जगी.
हो
ऐशी काकडारती करी मग उद्योग प्रवरते निर्धारी परमात्म्याची महिवरी उदयला हे भावितसे.
हो महाराज अस्त्र त्या ठिकाणी अशा रीतीने अस्त्र काय करायचं महाराज अस्त्र स्नान करायचं, काकडा आरती अस्त्र करायची, भगवंताचं भजन अस्त्र त्या ठिकाणी करायचं आणि मग महाराज अस्त्र जे काही महाराज अस्त्र त्या ठिकाणी आपला काम आहे, जे काही आपला धंदा आहे ना ते अस्त्र त्या ठिकाणी करायचं. नित्य महाराज अस्त्र त्या भगवंताचं नामस्मरण मुखामध्ये ठेवायचं. असा अस्त्र त्या ठिकाणी कार्यक्रम महाराज अस्त्र दिनरजनी हाची धंदा आणि गोविंदाची पवाडे असं कार्य महाराज अस्त्र आमचे परशुबा त्या ठिकाणी करत होते.
पातलिया सायंकाळ शेजारती करी भक्त प्रेमळ जगी उदयला घन निळ जाते निदा मनतसे.
हो मग महाराज अस्त्र पुन्हा काय करायचं महाराज त्या ठिकाणी अस्त्र सकाळी अस्त्र भगवंताला उठायचं, उठा भगवंता दर्शनाचा सकाळला अस्त्र त्या ठिकाणी द्या, सर्वांना अस्त्र त्या ठिकाणी अंधकार या हृदयामध्ये घालून ज्ञानाचा प्रकाश अस्त्र पाडा असं सकाळी म्हणायचं आणि संध्याकाळी महाराज अस्त्र त्या ठिकाणी म्हणायचं भगवंता सर्व जगाचा अस्त्र पालन पोषण केलं, सर्वांना खाना दिला ना, सर्वांचा सांभाळ दिवसभर केला ना, आता तुम्हाला कष्ट झाले असतील म्हणून भगवंता तुम्ही अस्त्र त्या ठिकाणी काय करा निद्रा अस्त्र करा. शेजारची महाराज अस्त्र संध्याकाळी अस्त्र परशुमाला त्या ठिकाणी घ्यायची आणि भगवंताची महाराज अस्त्र त्या ठिकाणी जी काही सायंकाळची भक्ती आहे निद्रा करण्यासाठी शयन शेज महाराज अस्त्र त्या ठिकाणी लावायचं आणि अभंगामधून भगवंताला सांगायचं की सुखे निद्रा करा असा अस्त्र त्या ठिकाणी एक अभंग ना महाराज, तो अभंग अस्त्र त्या ठिकाणी घ्यायचा आणि अशा रीतीने भगवंताला शयन महाराज अस्त्र त्या ठिकाणी घालायचं म्हणतात.
देवा त्वा जगी प्रगटो नामचे केले काज पूर्ण निद्रा करोनी भागशील सुखे घाली स्वामिया.
हो आणि अशा रीतीने महाराज अस्त्र त्या ठिकाणी देवा आमचा अस्त्र दिवसभराचं काम अस्त्र तुम्ही पूर्तीला नेलं, आम्हाला अस्त्र त्या ठिकाणी खरंच महाराज अस्त्र त्या ठिकाणी कोणाचं सामर्थ्य सकाळी उठवित कोण महाराज तो भगवंत अस्त्र त्या ठिकाणी उठवतो आणि संध्याकाळी झोपतो झोपी सुद्धा महाराज अस्त्र भगवंत घालतो. भगवंताशिवाय काही महाराज अस्त्र त्या ठिकाणी होत नाहीये. महाराज सकाळी असलेलं संध्याकाळी झोपलेला माणूस जर उठवायचा असेल तर भगवंताचं सामर्थ्य लागतं. भगवंताच्याच आशीर्वादाने अस्त्र त्या ठिकाणी माणूस उठतो, नाही तर महाराज माणूस अस्त्र त्या ठिकाणी उठत नाही. आणि तेच असताना परशुराम सांगाले की भगवंता तुम्ही किती आमचं काम केलं, त्या ठिकाणी अस्त्र आम्हाला सकाळी उठवलं, पुन्हा महाराज अस्त्र त्या ठिकाणी आम्ही कामा धंद्याला गेलो महाराज, किती धावपळीचे अस्त्र त्या ठिकाणी नसतं, किती असताना मोठा त्या ठिकाणी हायवे झालाय म्हणून लागले महाराज, घरी येऊन तर काही माणसाचं खरं नाही, पण भगवंता तुम्ही आमचा दिवसभर सांभाळ केला आणि इतके कष्ट तुम्हाला झाले ना भगवंता, मग सुखाना अस्त्र त्या ठिकाणी निद्रा करा, चैन अस्त्र करा भगवंता, असा अस्त्र त्या भजनामधून भगवंताची आळवणी आमच्या परशुराने करायची म्हणतात.
अज्ञान रात्री पडलो, दुःख भारे पूर्ण दाटलो, तुझ्या उदयी जागलो, नष्ट झाला संसार.
हो महाराज अस्त्र त्या ठिकाणी म्हणून आले, काय झालं महाराज अस्त्र, आम्ही अस्त्र त्या ठिकाणी झोपीमध्ये, खरंच महाराज अस्त्र त्या ठिकाणी आपण अस्त्र त्या ठिकाणी झोपीमध्ये, पण भगवंत अस्त्र त्या ठिकाणी भगवंताला कोण परसोबा म्हणून आले की भगवंता मी अस्त्र अंधारी रात्रीमध्ये अस्त्र त्या ठिकाणी काळोख रात्रीमध्ये काय झालं, झोपी गेलो होतो आणि भगवंता त्या काळोख रात्रामध्ये झोपी गेलो, झोपीमध्ये माणसाला काही कळत नाही ना, पण तुम्ही महाराज अस्त्र त्या ठिकाणी काय केलं, ज्ञान रूपानं ज्ञानरूपी प्रकाश महाराज अस्त्र हृदयामध्ये अस्त्र घालून मला अस्त्र जागर करण्याचं, आम्हाला अस्त्र जागर करण्याचं भगवंता तुम्ही काम केलं, एवढे असताना तुम्ही श्रेष्ठ आहात भगवंता, असं अभंगाद्वारे महाराज अस्त्र त्या ठिकाणी भगवंताला आळवणी कोणी परसोबाना करायची म्हणतात.
ऐसी काकड आरती सीतारती, अंगी बांधली पूर्ण स्थिती, देवानंत जन्मेश भक्ती ऐसीच देई स्वामिया.
हो आणि महाराज अस्त्र संत काही मागत नाही, तो महाराज अस्त्र भजन करते, कीर्तन अस्त्र त्या ठिकाणी करते, सर्व महाराज अस्त्र व्यवस्थित करतो, भगवंताला काहीच लागत नाही. आणि लई जर मागायची वेळ आली ना तर त्या ठिकाणी म्हणतात की भगवंता अशा रीतीनं मी जसं आता अस्त्र काकडा आरती अस्त्र त्या ठिकाणी करतो, पुन्हा महाराज अस्त्र संध्याकाळची शेजा आरती महाराज अस्त्र त्या ठिकाणी करतो ना, तुमचं नामस्मरण करतो ना, भगवंता मला काहीच देऊ नका, पुढच्या जन्मी नाही नाही म्हणून याच्या पुढे जितक्या जन्माला मी जाईन ना भगवंता, मग तुम्ही मला अस्त्र त्या ठिकाणी हेच द्या की जेणेकरून तुमचं नाव मुखाला अस्त्र माझ्या येईल आणि माझ्याकडून अस्त्र तुमचं भजन घडल ना, तेच भगवंता मला तुम्ही अस्त्र त्या ठिकाणी द्या, असे आमचे परशुबा महाराज भगवंताला बोलू लागले.
ऐसी पावनी खुना विसरला संसार दारुण, सर्व काळ भगवत गुण रात्रंदिन गातसे.
हो आणि महाराज अस्त्र कोणी भगवंताचं नाव घेत नाही हो, त्याला अस्त्र काय करावं लागतं, संसारातला विसर अस्त्र पडावा लागतो. आणि परशुबाला तो विसर महाराज अस्त्र त्या ठिकाणी पडला. आपल्याला अस्त्र आपल्या पत्नीला काय लागत, लेकरा बाळाला काय लागत याची फिकीर महाराज अस्त्र त्यांना अस्त्र होती का नाही, त्यांना आपला संसार अस्त्र त्या ठिकाणी भगवंताच्या चरणावरती महाराज अस्त्र अर्पण केला म्हणून द्यायला कशाचीच गरज राहिली नाही. आणि त्या ठिकाणी असतं काय करू, संसाराचा विसर पडला, निमरजनी असताना भगवंताचा काय धावा करत होते किंवा भगवंताची आळवणी करत होते, भगवंताचं नामस्मरण करत होते. आणि कीर्तनामध्ये गुंग महाराज असते त्या ठिकाणी झाले म्हणतात.
भक्ती नौकेत बसून चालवी वारी नेमा झाला मावळता आयुष्य भानू पुढे संतती नसेची.
हो महाराज अस्त्र त्या ठिकाणी म्हणून आले. अशा प्रकारे अस्त्र बरेच दिवस महाराज अस्त्र त्या ठिकाणी गेले. बरेच दिवस अस्त्र भक्तीच्या नौकामध्ये बसून भगवंताची भक्ती महाराज अस्त्र त्या ठिकाणी करत होते. महाराज तीस चाळीस अस्त्र वय झालं म्हणून आले. महाराज अस्त्र त्या ठिकाणी बरेच वय झालं, पण पोटाला अस्त्र संतती त्या ठिकाणी नव्हती ना. मग महाराज अस्त्र त्या त्या ठिकाणी अस्त्र काय म्हणून आले महाराज अस्त्र पुढं.
तव नागिता म्हणे स्वामी पुत्र देवापाशी मागा तुम्ही, वंशवृद्धी विन ये जन्मी सार्थक मज वाटेना.
हो महाराज अस्त्र त्या ठिकाणी म्हणून आले. मग नागिताबाई अस्त्र त्या ठिकाणी परसोबाला बोलाले की मालक धनी तुम्ही अस्त्र त्या ठिकाणी नुसतं भजनामध्ये गुंग होऊ नका, भजन करता ठीक आहे, पण त्या भगवंताला आपल्याला अस्त्र काय म्हणून आले, एखादं किडूक पिडूक मागा ना महाराज अस्त्र त्या ठिकाणी, एखादं मूल महाराज अस्त्र आपल्या त्या ठिकाणी भगवंताला मागा ना की जेणेकरून आपला अस्त्र वंश वृद्धी अस्त्र त्या ठिकाणी होईल, आपला जन्म महाराज अस्त्र सफल होईल. असं अस्त्र तुम्ही त्या भगवंताला एखादा मूल बाळ महाराज अस्त्र आपल्यासाठी मागा असं म्हणणं महाराज अस्त्र कोणाचं परसोबा नागिताचं अस्त्र परसोबाला येऊ लागलं.
परसोबा म्हणे संसारी भक्ताने भक्तीने करावी वारी, पुढील कार्य निर्धारी परमात्म्याची योजितस.
परसोबा म्हणले महाराज त्या ठिकाणी अस्त्र जरा पोथीला जायचं, भगवंताला जास्त मागायचं असं जमत नसतं. भक्तांना असतं त्या ठिकाणी काय करायचं, प्रत्येक माणसानं फक्त काय करावं, देवाचं नाम घ्यावं, देवाची भक्ती असतरी करावी, दिनाची सेवा असतरी करावी. आणि मागायचं असतं की या लाईनीमध्ये उभा राहिल्या मागून देवाला काहीच नाही, देवालाच माहित मुलगा द्यायचा आहे मुलगी द्यायची का नाही द्यायचं, तर तसं ठेवायचं. आपण मागितल्यानं जमत नाही. त्या ठिकाणी भगवंताची इच्छा असत तर भगवंत असतं त्या ठिकाणी तिथेच मागून असतं त्या ठिकाणी जमत नाही. असे परसोबा आपल्या असणार पत्नीला त्या ठिकाणी बोलू लागले.
निमित्त मात्र प्राणी होत सर्व काही तोची योजित भक्ताची पूर्वी अर्थ ऐसी ख्याती.
हो त्या ठिकाणी असताना आपल्या पत्नीला महाराज असताना त्या ठिकाणी कोण नागिता बाईला असताना त्या ठिकाणी परसोबा बोलले की महाराज हा भगवंत आहे बोलले, भगवंताचं नामस्मरण करायचं, नित्य नियमानं असतं भगवंताचं भजन करायचं, भगवंताला मागायचं नाही. त्या भगवंताला असताना आपल्या भक्ताची भक्ती कशी आहे हे बी माहित आहे, भक्ताच्या घरी काय कमी आहे हे बी माहित आहे, त्याला कुठं शिका असताना कशाची गरज पडते हे भगवंताला माहित आहे, मागायचं गरज नाही. अहो भगवंत भगवंताने आपल्याला आपण धन दिलं तुम्हाला दुःखाची प्राप्ती भगवंताला माहिती आहे, याला धन दे किती द्यावं याला लागत तितकं. मग भगवंताला याला कशाची गरज आहे? भगवंत मनाला अस्त्र भगवंता भक्ताचे अर्थ भगता भक्ताचा अस्त्र मनोधैर्य महाराज अस्त्र त्या ठिकाणी साध्य करतात. भगवंताला मागायची गरज नाही. अशा अस्त्र त्या ठिकाणी कोण आमच्या असणारे परसोबा महाराज अस्त्र म्हणू लागले.
चालू वारीने जाऊन देवापाशी निवेदू भाव आपण सर्व व्यापक दया घन त्या काळजी अस.
त्या ठिकाणी अस्त्र परसोबा म्हणून आले. आता एखादं जवळच आली म्हणून आले, आपण काय करू, त्या पंढरपुराला अस्त्र त्या ठिकाणी जाऊ, भगवंताचं दर्शन अस्त्र त्या ठिकाणी घेऊ आणि आपल्या मनामध्ये जे भाव आहे ते भगवंताला अस्त्र त्या ठिकाणी ठावा होणारच आहे म्हणणारे. मग आपण नाही का काय करू म्हणाले त्या ठिकाणी साकडं किंवा अस्त्र त्या ठिकाणी भगवंतापाशी काय करू, आपलं जे काही म्हणणं आहे.